नमस्कार, मी मनोज मधुकर अनपट, मुक्काम पोस्ट अनपटवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मी खरं तर शेती पहिल्यांदा करतो आहे आणि जालिंदर अण्णा सोळसकर यांच्याकडं माझं वरचेवर जाणं असायचं. माझं आजपर्यंत जे काम होतं ते पाणी आणि जलसंधारण याच्यातच काम केलेलं होतं. तसा आमचा पूर्णपणे दुष्काळी पट्टा आणि इथं 2016पर्यंत पिण्याच्या पाण्याची सुद्धा वानवा होती. परंतु जलयुक्त शिवारच्या माध्यमातून आमदार योगेश सागर यांनी आमचं गाव दत्तक घेतलं आणि जलयुक्त शिवार आणि पाणी फाउंडेशन याच्यात काम झाल्यामुळं आज आमच्याकडं पाणी आहे. पाणी आलं आहे पण परंतु शेतकऱ्यांना काय करायचं मार्ग त्यातून उत्पन्न कसं काढायचं याचं मार्गदर्शन नव्हतं. माझं नेहमीच जालिंदर अण्णांच्या इकडं सोळशीला जाणं येणं असायचं आणि अण्णा एक प्रगतिशील शेतकरी आहेत. अण्णा मी बऱ्याच वेळा म्हणायचो की अण्णा मला शेती करायची, पण माझं शेतीत काही काम नाही, कारण माझा व्यवसाय हा पुणे मुंबईला मी अग्निशामक यंत्र विक्री आणि दुरुस्तीचा माझा व्यवसाय आणि समाजसेवेची आवड आणि पाण्याविषयी काम हे सोडलं तर शेती अशी कधीच केलेली नव्हती. पण अण्णांचं गेल्या 2-3 वर्षापासूनचं जर बघितलं तर टोमॅटोचं उत्पन्न असेल किंवा त्यांनी मागच्या वर्षी लावलेली सिमला मिरची असेल आत्ता चालू या वर्षी, आणि ते बघून मी अण्णा म्हटलं, अण्णा मला शेती करायची, पण मला शेतीबद्दलचं काय आज तागायत मी कधी शेतीच केलेली नाही, तर मला तुमचं मार्गदर्शन मिळावं. आणि अण्णा असं माझ्यासारख्या असं असंख्य शेतकऱ्यांना कायम मार्गदर्शन करत असतात. खरं तर अण्णांची ती मार्गदर्शन करण्याची पद्धत, हा जो प्लॉट बघताय तुम्ही, मला खरंच मी म्हणजे अगदी ज्वारी, बाजरी, गहू असं सुद्धा कधी उत्पन्न घेतलेलं नाही, पण आज निश्चितपणे समाधान वाटतं की प्रत्येक गोष्ट आणि कधीही अण्णांना फोन केला, मी रोज सकाळी मला वाटतं माझा 6, 6:30, 7 वाजता मी बागेत आलो की फोन करतो आणि अण्णांना माहिती विचारतो आणि मग अण्णा ज्या पद्धतीनं सांगतील त्या पद्धतीनं आपण त्याचा बेसल डोस केला किंवा त्याची मशागतीपासून सर्व संपूर्ण जे मार्गदर्शन कोणाचं आहे ते अण्णांचं आहे. आणि आज जो काय हा प्लॉट दिसतोय तो निश्चितपणे अण्णांची मार्गदर्शनामुळेच हे शक्य झालं आहे. आणि अण्णांचं असंच मार्गदर्शन माझ्यासारख्या असंख्य शेतकऱ्यांना जर राहिलं तर ह्या उत्तर कोरेगावमधील दुष्काळी भागातील शेतकरीसुद्धा निश्चितपणे सधन होऊ शकतो आणि तेवढं पिकाची आणि त्याच्या विक्रीची सुद्धा माहिती किंवा कुठलं पीक लावावं आणि त्याचं कसं व्यवस्थापन करावं याची संपूर्ण माहिती जालिंदर अण्णांना आहे. आणि मी अण्णांचे आणि कृषी महाधनचे मनापासून आभार मानतो की तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनामुळेच हा प्लॉट मला असा घेता आला. अण्णा असंच आपलं मार्गदर्शन राहावं आणि सहकार्य राहावं इथल्या उत्तर कोरेगावमधील शेतकऱ्यांना किंवा भागातील शेतकऱ्यांना. काय होतं की शेतकरी हा कृषी सल्ला केंद्रावरती अवलंबून राहतो आणि त्याच्यात बरीचशीच फसवणूक होती. तर अण्णांच्या सारख्या प्रगतील शेतकऱ्यांनी जर शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं तर निश्चितपणे शेतकरी समृद्ध होऊ शकतो. धन्यवाद.
मस्त.
आज मी जालिंदर बाजीराव सोळस्कर, मुक्काम पोस्ट सोळशी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आज 26-25 एप्रिल. आज ह्या 25 एप्रिलमध्ये जर बघितलं तर एवढं मोठं टेम्परेचर आहे. अनपट साहेबांच्या प्लॉटवर आम्ही इथं आहे. सुंदर काम साहेबांनी केलेलं आहे. आज ढोबळी मिरचीमध्ये एवढं चांगलं काम केलं आहे. आज डोंगर कपारीचं गाव आहे आणि अशा ठिकाणी शेती करत असताना की वन्य प्राण्यांचं कसं संरक्षण करायचं, आज त्यांच्या प्लॉटमध्ये अगदी सस्य असून द्या, अनेक अनेक प्राणी अगदी प्रेमाने येतात, कारण तिथं त्यांची व्यवस्था चांगली केलेली आहे, पाणी ठेवलेलं आहे. हा डोंगर परिसर जर बघितला तर पाण्याची ती वणवण आहे की जंगली प्राण्यांना इथं येऊन ह्यांचा सहवास असं अगदी मानवी सहवास निर्माण होणं सोपं नाही. सशासारखा एवढा भित्रा प्राणी आहे की एवढ्या प्राणी, हा प्राणी पण भित्रा प्राणी हा सामान्य गावामध्ये येऊन अनपट साहेबांच्या शेतात राहतो. तर तेवढं प्रेम जर लावलं तर प्राणी पण कशी येतात ह्याचं एक साधारण उदाहरण जर म्हणलं तर तुम्हाला एक थोडक्यात सांगतो. अनपट साहेबांच्या प्लॉटवर आता आम्ही इथं बसलो या, तर त्याने सारखे सांगतात की असे प्राणी आमच्याकडे येतात सश्याचे. हो का, इतका बघा जंगली आहे, पाळलेला ससा नाही हा, किती नाजूक पद्धतीने राहतोय. आणि खरंच इतका आता त्याला भीती वगैरे काय वाटत नाही, कारण तितका माणसळून गेलेला आहे की एवढं प्रेम की त्यांनी ह्या प्राण्यावर केलेलं आहे की त्याला इथून जाऊशी पण वाटत नाही. की खरोखरच ही किमिया केल्यागत आहे की खरंच म्हणजे हे इतकं भारी आहे का नाही, त्याला भीती वाटत नाही, कारण तशी माणसं आहेत, प्रेमळ माणसं असल्यामुळं,
ओके. नाही नाही, एवढी उष्णता साईडला असून सुद्धा इथं म्हणजे सावलीला एवढ्या.
हां, प्रेमळ माणसं असल्यामुळं असे वन्य प्राण्यांचा पण सहवास बघितल्यानंतर खरंच समाधान वाटतं. अनपट साहेब नमस्ते, इतकं चांगलं काम तुमचं इतकं जबरदस्त झालेलं आहे.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव Manoj Madhukar Anpat.
Mobile number.
Mobile number 9823333630.
गाव?
मुक्काम पोस्ट अनपटवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
तुम्ही आता हे डबली मिरचीचे पीक घेतलेलं आहे, साधारणतः त्याला खाली बेसळ डोसला काय घेतलेलं आहे खत?
ते कृषी बाजारच्या ॲग्रोधनच्या बॅग आहेत त्या DAP, त्यानंतर 10-26-26 आहे, किसान गोल्ड आहे, त्यानंतर मायक्रोराईज आहे, परत ह्युमिक दाणेदार आहे, रॅली गोल्ड आहे.
हां, किसान गोल्ड.
आणि ह्याचं काय केलेलं माहिती आहे का, 2-3 वेळा नांगरणी वगैरे करून डबल डोस टाकलेला आहे बेसलचा.
बरं.
पहिला डोस मला वाटते आपण रोटर मारायच्या अगोदर एकदा मी एक पहिल्यांदा टाकला पाहिजे पहिला डोस, त्या रोटर मारला, त्यानंतर परत बेड तयार केले, त्यानंतर परत दुसरा डोस टाकला आणि वेगळी पद्धत केली आहे.
हं.
पहिला डोस हिवी टाकला खतांचा, कारण काय होतं की तुम्ही समजीच खताची बेडच्या वर टाकली तर काय होणार आहे की मुळांना शॉक खाणार, मुळामध्ये टेम्परेचर वाढणार आणि मुळांना काय होतं की खताचा पूर्ण डोस जर मुळांच्या भोवती असेल तर त्याला कॉर्चिंग पण येऊ शकतं, मुळ्या ॲक्टिव्ह राहणार नाही त्या, कारण टेम्परेचर एकतरी आता मला वाटतं आज तारीख किती,
हां हां. हं. हं. बरोबर बरोबर. आज 25 तारीख, 25 एप्रिल.
25 एप्रिल, म्हणजे 25 एप्रिलच्या अशा ज्यावेळेस उन्हाळी आपण कुठल्याही लागवडी करतो त्यामुळं खतांचं प्रमाण मुळांच्या कार्यक्षेत्राशी कमी राहिलं पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे पहिला बेसल डोस हा मिरचीला हा अगोदर असतो आणि तो रोटर मारायचा, नंतर जो सॉफ्ट डोस असतो ते दुसऱ्या सेकंडला वर टाकायचा आणि त्यानंतर बेड वगैरे तयार करून पेपर मल्चिंग वगैरे करायचं.
हां.
मला वाटते अनपटचं आपण ह्याला कृषी महाधनचं सॉईल केअर बऱ्याच वेळा सोडले, मला वाटतं किती, मला वाटतं 5-6 वेळा खतांनी सोडलं असेल, आहे का नाही?
हो. हो.
सॉईल केअरचं मला वाटतं नाही 4-5 वेळा सॉईल केअर झालेले.
प्रत्येक एक 8-10 दिवसांनी
आणि दुसरं मला वाटतं की सॉईल केअर झालेले फास्ट गोली बूस्टर आपण किती वेळा मारले?
4 वेळा मारले. फास्ट ग्रो, लीप बूस्टर पॉवर.
4 वेळा झाले? 4 वेळा
फवारणी.
हो, फवारणी.
हां, फवारणी. 4 वेळाचा फवारणीचा फायदा काय झाला माहिती आहे का? तुम्ही कॅमेरा इकडे घ्या.
पानांना ग्रोथ आली.
आता हे टेम्परेचर आहे, ओपन प्लॉट आहे बरं का, ओपन प्लॉट आहे.
हो हो.
पानाची रुंदी बघा ही केवढी, हे आता ही पानं बघा केवढं मोठं पाणी.
मोठं पान आहे. हो हो हो.
आता ही पानाची पानं बघा की, आणि महत्त्वाचं काय माहिती आहे का, ही पानाची आहेच आहे तर फ्लावरिंग सेटिंग पण चांगलं व्हायला लागली आहे.
पानं बघा.
आता हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा आता 38 दिवसाचा प्लॉट आहे, 35 ते
म्हणजे
हां.
38.
38 दिवसाचा प्लॉट जवळपास आज 26 किती
25.
25 एप्रिल.
25 एप्रिल.
हं.
आणि आपण लागवड किती तारखेला केली आहे? म्हणजे त्याच्या अगोदर म्हणजे साधारण एक नाही
लागवड 11 आणि 12 तारखेची लागवड आहे आपली.
मार्च, म्हणजे 11 मार्च,
हो, मार्च.
हं.
11 मार्च आणि 12 मार्च लागवड, आणि आता 34 दिवस झाले.
34-35 दिवसाचा प्लॉट आहे.
हं.
मग 34 दिवस होऊन पण एवढ्या टेम्परेचरमध्ये एवढी किमिया कशामुळे झाली तर fast grow leaf booster tomato power.
बरोबर
मला वाटतं ह्याच्या आपल्या 4 फवारण्या झाल्या.
हो.
आता तुम्ही जर बघितलं तर 26 एप्रिलच्या 25 एप्रिलचा हा जर उन्हाळी टेम्परेचर बघितलं 34 मध्ये एवढी गिरणारी, एवढी पानाची रुंदी आणि एवढे फुटवे, एवढ्या टेम्परेचरमध्ये 40 डिग्री टेम्परेचर येतं.
बरोबर.
कोरेगाव तालुक्यातला हा उत्तर विभाग म्हणजे पूर्ण टेम्परेचरचा भाग आहे आणि अशा टेम्परेचरमध्ये 40 डिग्री टेम्परेचरमध्ये एवढी गिरणारी फुटवे, काळोखी, पानाची रुंदी. आणि तुम्ही आता मला वाटतं इथं बघितलं ना कॅमेरा, नाही हार्वेस्टिंगला.
हार्वेस्टिंग आले दिसतोय तो.
हां बघा, सेटिंग बघा आंबेकर साहेब, सेटिंग बघा.
हे बघा सेटिंग बघा. हे बघा.
आता मी सहज काढलं. आता हे बघा सेटिंग, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे
प्रत्येक याला येतो, पलीकडच्याला पण.
म्हणजे हार्वेस्टिंगच्या काळामध्ये आलं.
परत परत ह्या पाठीमागे आहे. म्हणजे हा किती दिवसाचा प्लॉट झाला आहे?
38 दिवस,
34.
34, 34 ते
34
35 दिवसामध्ये एवढं सेटिंग, ग्रीनरी आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये शक्य नाही.
35 दिवस.
पण हे काय झालं, शक्य कशामुळे झालं? पण अनपट साहेबांचं काम इतकं जबरदस्त आहे की त्यांनी पहिल्यापासून थ्रिपसाठी काम केले, व्हाईट तुडतुड्यासाठी, ॲफिड जेसिडसाठी काम केलेलं आहे, निमॅटोडसाठी काम केलेलं आहे, पावडर मिल्ड्यूसाठी काम केलेलं आहे, व्हायरससाठी काम केलेलं आहे, फुटव्यासाठी काम केलेलं आहे, खताचा पाण्याचा डोस, डबल ड्रीप पाण्याचा. आता जो तुम्ही बघितलं मायक्रोरायझामुळं, सॉईल केअरमुळे
हो.
हो हो हो.
एवढी मुळे निघाली. कुठं काय कुठं होती? हां हो का, इथं इथं झोकरूया. बघा, इथं झोकरू. हा का पेपर फाटी तिथं.
इथं काढलं.
हो का, इकडे घ्या,
हिथंच आहे, हिथंच हे काय.
इकडे घ्या. बंद केलं का?
आहे की नाही, काय चालू आहे ते.
हां हो का, आता ही मुळी. आता अनपट साहेब, ही हो का, ही मुळी तरी पाणी आपलं कमी मापात या
हो.
हे असं काढ प्रत्येक ठिकाणी, असं काय एकाच ठिकाणी असं नाही, पुढं जसं काढत आहे तसं आहेच.
किती. हां हो का, इथं. हो का, ठीक आहे का? आता उकारलं का नाही?
सॉईल केअर सोडलं ना?
सॉईल केअर आपण किती सोडले?
हां, सॉईल केअर. सॉईल केअर
किती वेळा सोडलं?
हो का,
दोन वेळा सोडले, 2-2 लिटर.
2-2 लिटर ना?
4 लिटर गेलं.
म्हणजे हो का, हो का मुळी म्हणजे हो का नवीन मुळीच आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला परत इथं बघायला गेलं का नाही, इथं बघा, जाणवलं बघा की मुळी ॲक्टिव्ह समजी का मुळी दिसली का? हो का मुळी आणि किती ॲक्टिव्ह पाहिजे हे काय. मग हे काय होतं की महत्त्वाचं काय होतं माहिती आहे का? महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये मुळ्यांचं प्रमाण चांगलं वाढल्यामुळं आज झाडाचं अपटेक चांगलं वाढलं, ग्रीनरी चांगली आली, काळोखी चांगली आली. आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये पण ह्यांनी केलेलं काम निव्वळ KMD technology, KMD तंत्रज्ञान, KMDच्या ह्या सर्व औषधाच्या फवारणीमुळं मला वाटतं आपण ह्याच्यामध्ये व्हायरसच्या बॅगा पण टाकल्या त्या, कृषी महाधनच्या पावडरच्या बॅगा टाकल्या त्या, गोळीच्या बॅगा टाकल्या त्या. त्यानंतर वारंवार मला वाटते 4 फवारण्या फास्ट ग्रो लिबोस्टर टोमॅटो पॉवर झाली.
टोमॅटो.
मला वाटतं शेवटचं फास्ट ग्रोची फवारणी पंपाला 20 लिटरला 50-60 मिली घेतले, टोमॅटो पॉवर 20 लिटरला 50 मिली घेतले आणि लीफ बूस्टर 20 लिटर पाण्याला किती 225 घेतले ना, 225 250 पण चालते.
हो. 225. हो.
बरोबर
225च्या अशा टप्प्याटप्प्याने 4 फवारण्या झाल्या. एक 12व्या दिवशी झाली, एक 22व्या दिवशी झाली, एक मला वाटते त्याच्यामध्ये एकदा झाली ना, आता 34व्या दिवशी,
बरोबर.
हो हो.
आता काल झाली ना, काल परवा एक हात झाला.
हां, हो. परवा परवा होता.
म्हणजे एवढं सर्व जर काम केलं तर एवढ्या मोठ्या टेम्परेचरमध्ये, एवढ्या ओपन प्लॉटमध्ये इंद्रा व्हरायटी आहे की इंद्रा व्हरायटी पूर्ण सेन्सिटिव्ह व्हरायटी.
व्हरायटी इंद्रा.
हिला कर्लिंग भरपूर होतं, थ्रिप्सचा अटॅक भरपूर येतो आणि फ्युजरियमचा प्रॉब्लेम पण येतो. परंतु ट्रायकोडर्मा सुडो आणि केमिकल ट्रीटमेंट अशा सर्व केल्यामुळं अजिबात फ्युजरियम नाही, मुळकूज नाही. त्यानंतर थ्रिप्सचा अटॅक 90% कमी, थ्रिप्स कधी जातच नाही, तरी पण 90% थ्रिप्सचा अटॅक नाही. भुरी डावण्या कसलाच नाही, ब्लाईट आता नाही पण भुरी डावण्याचा प्रॉब्लेम तो नाही. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं तर ॲफिड्स जे फिट्स तुडतुडे थ्रिप्स वगैरे हा एक प्रमाणसुद्धा कंट्रोलमध्ये आहे. आणि व्हायरसचं कर्लिंग जे म्हणतो ना आपण, कारण एवढ्या टेम्परेचरमध्ये पानांच्या अशा गुटुळ्या होत्या त्या, तर तुम्ही पानं बघा अशी कशी फ्रेश येते फुटवे वगैरे.
बरोबर. फ्रेश आहे पूर्ण.
तर एवढ्या पॉलिहाऊसमधल्या प्लॉटगत फुटवेत आणि कुठल्याही प्रकारात कुठल्याही पणी पानामध्ये कर्लिंग नाही आलं. तर हे निव्वळ अनपट साहेबांचं काम आणि कंपनीचं टेक्नॉलॉजी, KMDची टेक्नॉलॉजी या दोन्हीचा जर दोन्ही कामं एकत्र केल्यामुळं एवढे चांगले रिझल्ट आपल्याला अनपट साहेबांच्या प्लॉटवर एवढ्या उन्हाळ्यामध्ये घेता आले. आणि अजून पण प्लॉट तुम्ही ह्याची हीच दुसरी बाईट तुम्ही अजून जर 1-2 महिन्यांनी घेतली तर ह्याच्यामध्ये प्रचंड उत्पादन माल निघालेला पण दिसून आपल्याला येईल. काय होतं की प्रत्येक वेळेस पॉलिहाऊसमध्येच आणि नेट हाऊसमध्ये करणं शेतकऱ्याला शक्य नाही होत. तर ओपन प्लॉटमध्ये जर ह्या टेक्नॉलॉजी तंत्रज्ञानाने काम केलं तर चांगलं उत्पादन घेऊ शकतो, असा आदर्श अनपटवाडीमध्ये अनपट साहेबांनी इथं दिलेला आहे.
दिलेलं आहे.
आणि ओपन प्लॉटमध्ये प्रत्येक शेतकरी जर तंत्रज्ञान टेक्नॉलॉजीचा चांगला वापर केला तर ओपन प्लॉटला एवढ्या उन्हाळ्यामध्ये एवढ्या टेम्परेचरमध्ये 40 डिग्री टेम्परेचरमध्ये एप्रिल महिन्यात जर असे प्लॉट येत असतील, मे महिन्यामध्ये असे प्लॉट येत असतील तर जर तुम्ही टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान वापरलं तर हे शक्य आहे, फक्त त्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे.